स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, एम पी एस सी पदभरतीत मराठा आरक्षण लागू. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, एम पी एस सी पदभरतीमध्ये मराठा आरक्षण काय काय आहे संपूर्ण अपडेट आपण बघूया. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने M P S C Maharashtra low राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचे शुद्धीपत्रक जाहीर करून त्यामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गांसाठी एस बी सी आरक्षण लागू केले आहे व एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये दोनशे पन्नास जागांची वाढ करत सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. बघा, तर विशेष मराठा उमेदवारांना आता मागासवर्गीयांकरिता लागू असलेल्या वयोमर्यादेत सवलतीचा पण लाभ भेटणार आहे आणि वयोमर्यादेमध्ये ओलांडले असताना देखील त्यांना नव्याने अर्ज दाखल करता येणार आहे. बघा मित्रांनो, तसेच लोकसभा निवडणूक आणि मराठा आरक्षण समाजाच्या आंदोलनाची दखल घेता राज्य सरकारने बघा तर काय आहे नव्याने बघा, जाहिरातीत अनुसरून राखीव व खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी बघा, एम पी एस सीच्या अधिकृत संकेतस्थळावर लिंक देण्यात आली आहे, त्यावर नव्याने अर्ज कराय करायला आहे व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय दावा केल्याचा संबंधित उमेदवारांना मूळ राजपत्रित सॉरी मूळ अर्जातील दावा रद्द करण्यात सम समजणार आहे. बघा, इथं बघू शकता, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षण लागू झाल्याने आता अशा उमेदवारांना मागासवर्गांकरिता लागू असलेल्या वयोमर्यादित सवलतींचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे वयोमर्यादेची अट ओलांडलेल्या उमेदवारांना नव्याने अर्ज करता येणार आहे. बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. आणि मित्रांनो, बघू शकता तुम्ही की शासनाने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मराठा आरक्षणाचा कायदा संमत केला होता. त्यामध्ये बघा, आरक्षण लागू होण्याआधी एम पी एस सीच्या अनेक जाहिराती प्रसिद्ध झाल्या असून विविध विभागांच्या परीक्षा प्रलंबित आहेत. आता या सर्व जाहिरातींमध्ये एस बी सी आरक्षण लागू करून शुद्धीपत्रक काढण्यात येत आहे. त्यामुळेच एम पी एस सीने अठ्ठावीस एप्रिलची महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस तर तसेच एकोणवीस मे दोन हजार रोजी होणाऱ्या समाज कल्याण अधिकारी गट ब व इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण अधिकारी गट ब तर या सर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. आणि बुधवारी आयोगाने नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षेचेही शुद्धीपत्रक जाहीर करून त्यामध्ये दोनशे पन्नास जागांची वाढ केली आहे. त्यात बघा, एस बी सी म्हणजेच मराठा आरक्षण लागू करण्यात आले आहे. त्याशिवाय या आरक्षणाच्या लाभार्थ्यांचे अनेक सुविधाही जाहीर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट जी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.